वेद वासुदेव प्रतिष्ठान अंतर्गत वासुदेव सेवा संघ आयोजित स्वर्गीय विनायकराव निमदेव स्मृतिप्रित्यर्थ वासुदेव जीवन दृष्टी गौरव पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाचे आयोजक अजितजी तुकदेव आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. हा कार्यक्रम का घेण्यात आला होता, कशासाठी घेण्यात आला होता, या संस्थेची
सगळं
जी स्थापना आहे ती त्यांनी कधी केली होती, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने सामाजिक स्तरावर आपल्याशी संपर्क साधत असताना वेद आणि वासुदेव हे दोन्ही शब्द ज्ञानमूलक, ज्ञानवाचक आणि ज्ञानाचा अधिकार असलेल्यांच्यासाठी आहेत. समाज हा ज्ञानाच्या निमित्ताने, भक्तीच्या मार्गाने आणि कर्माच्या साह्यानेच फक्त विकसित होऊ शकतो. विकासक्रमाची व्याख्या ती आहे. वेद वासुदेव प्रतिष्ठान जवळजवळ 14 वर्षापूर्वी ज्याला आपण म्हणू की डॉक्युमेंट वाईज अस्तित्वात आला, पण गेला हा प्रवास जवळजवळ 45 वर्षांचा जीवन प्रवास आहे. या प्रवासामध्ये आज जो जीवनदृष्टी गौरव पुरस्कार सोहळा जो आहे, हा जीवनदृष्टी ज्यांनी स्वतःच्या निमित्ताने जग आजूबाजूचं स्वतःला जाणलं, जग जाणलं, समाज जाणला, समाजाचं मन जाणलं, समाजाचा इतिहास जाणला आणि समाजाचं भविष्य जाणण्याचा प्रयत्न केला, अशा ज्यांना दृष्टी प्राप्त आहे किंवा दृष्टीच्या निमित्ताने समाजाची वाटचाल करतायत, त्यांच्या जीवनाचा गौरव करण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराची रक्कम 21,000 रुपये रोख अधिक मानपत्र अधिक त्यांचा गौरवाच्या निमित्ताने शाल किंवा आपण शुभफल अर्पण करतो. आज आपण ज्या आलेला आहात, आज भारतीय सद्य परिस्थितीमध्ये म्हणजे हिंदू हा शब्द वापरताना मला कुठलाही संकोच नाही आहे, तो वापरायला हवा. धर्माची व्याख्या न पाळता केवळ बोलल्याने आता टिकणार नाही आहे, तर सर्वांनीच ह्या निमित्ताने पहिल्यांदा एक संरक्षणासाठी, नंतर प्रसारणासाठी आणि त्याच्याशी प्रतिबद्धता देण्यासाठी एकत्र यायला हवं, अशा कार्यक्रमांचा हा उद्देश आहे.
तर आपल्यासोबत सौ डॉक्टर मालती विनायक निमदेव मॅडम आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया हा जो पुरस्कार देण्यात आला होता याच्या पाठीमागचं कारण काय होतं, काय सांगाल आपण?
याच्या पाठीमागे वेद वासुदेव प्रतिष्ठानशी आम्ही गेली 20 वर्ष जोडलेले आहोत आणि माझे मिस्टर एक साधक होते आणि म्हणून त्यांच्या नावाने असा पुरस्कार दिला जावा ही आमचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा तुकदेव यांची इच्छा होती आणि गुरूंची इच्छा शिरसावंद्य ठेवून आम्ही असे कार्यक्रम करतो. या कार्यक्रमांमधून विशेषत्वाने विचारमंथन व्हावं, नवीन नवीन विचारांचं विचार करणारे, कार्य करणारे, समाजोपयोगी कार्य करणारे लोक आपल्या परिवाराशी संबंधित व्हावे आणि परिवाराला ते कळावं आणि विशेषतः परिवाराची जी ही युवा पिढी आहे आमची, या युवा पिढीला एक प्रकारचं नैतिक बळ प्राप्त व्हावं असं आम्हाला वाटतं. आणि युवा पिढी आज जी व्यसनांच्या मागे किंवा वाईट गोष्टींच्या मागे धावती आहे. तर तिला थांबवायचं असेल तर त्यांना एक त्यांच्या मागे काहीतरी प्रबळ असं अधिष्ठान असलं पाहिजे आणि ते अधिष्ठान भगवंताचं असलं पाहिजे.
नमस्कार. वेद वासुदेव प्रतिष्ठानचा अंतर्गत जो कार्यक्रम घेतला, जो पुरस्कार सोहळा घेतला होता, त्या पुरस्कार्थी डॉक्टर भाग्यलता पाटसकर मॅडम आपल्यासोबत आहेत. खरं तर तो पुरस्कार त्यांना का भेटला, आता त्यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर ते भारतीय यज्ञ संस्कृतीच्या गाड्या अभ्यासकही आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना तो पुरस्कार का भेटला आणि कशासाठी भेटला. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण आपल्या पुरस्काराविषयी?
परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती यांनी आपलं सर्व जीवन प्राचीन वैदिक परंपरा याच्या पुनरुज्जीवनासाठी आणि समाजामध्ये वैदिक मूल्यांचा, वैदिक कर्मांचा, वैदिक विचारांचा दृढमूल प्रचार करण्यासाठीच यापित केलं. माझी जी वैदिक संशोधन मंडळ संस्था आहे ती हेच कार्य करते. वेद आणि यज्ञ हे या संस्थेचे विषय आहेत. मी तिथे 22 वर्ष नोकरी केली. त्यामुळे महाराजांना वाटलं की आपण यांना आता प्रसाद देऊया निरोप घेताना, <laughs> म्हणून बहुधा माझी निवड झाली असावी.
साधारणपणे किती वर्षापासून आपण या अभ्यासाला सुरुवात केली होती?
मी संस्कृतचा अभ्यास सुरुवातीपासून करीत होते, म्हणजे 11वीपासून सुद्धा माझं संस्कृत होतं. पण वेद आणि यज्ञ हे दोन विषय 2000 साली मी या संस्थेत आले, तिथून पुढे मात्र मी लक्ष देऊन अभ्यासायला सुरुवात केली.
पाटसकर मॅडम, मला एक तुम्हाला असं विचारायचं आहे, आत्ताची जी पिढी आहे ही व्यसनाकडे जास्त अशी त्यांची ओढ लागलेली आहे, तर आपली जी वेद वासुदेव प्रतिष्ठान.